नमस्कार मित्रांनो, त्यावेळी आम्ही सगळे एकत्रच राहत होतो. भाऊ, वहिनी, त्यांची दोन मुलं आणि मी. माझं लग्न झालं नव्हतं. मी त्यांच्यावर ओझं होती. आई वडील या जगात नव्हते. त्यांची आठवण उराशी धरून आम्ही चार खोल्यांच्या घरात राहत होतो. हे घर वडिलांच्या नावावर होतं. सध्या तरी आम्ही हळूहळू दुसऱ्या फ्लॅटमध्ये गेलो नव्हतो. पण हळूहळू या मुंबईच्या धक्काधक्कीत आणि फ्लॅटांच्या जंगलात आमची जुनी ओळख हरवली. मुंबईचा हा खेळ निराळाच असतो. दर महिन्याला इथे नवीन फ्लॅट उगवतो, जणू काही निसर्गाचं नवीन अद्भुत दृश्य. त्या वर्षी म्हाडाची योजना आमच्या भागात आली. माझ्या भावाने देखील फॉर्म भरला आणि नशीब म्हणावं, त्याचा नंबर लागला. परंतु त्यावेळी त्याच्याकडे पूर्ण पैसे नव्हते. इकडून तिकडून मागून सुद्धा पैसे कमी पडत होते. माझी वहिनी शोभा अतिशय संयमित होती. तिने भावाला सुचवले की आईचे दागिने विकूया, शेवटी दागिने अशाच उपयोगासाठी असतात. भावाने आईचे दागिने विकले. ते दागिने किंमत होते जुन्या काळातलं शुद्ध सोनं, मोठमोठ्या अंगठ्या, गळ्यातली चैन, आजीकडून मिळालेली मोठी करधणी. मुलांच्या खेळाच्या गमती जमती पाहून मनाला हुरूप येत असताना त्या दागिन्यांनी आजही त्या जुन्या आठवणींचा सुगंध आणला. अंगठ्या, बांगड्या, गळ्यातली चैन, एक एक जुन्या काळाच्या दागिन्यांनी इतिहासाच्या पानावर एक नवीन ओळ लिहिली. आईला लग्नात मिळालेले काही दागिने होते, तर काही आजीकडून आलेले होते. त्या सोन्याच्या तुकड्यांनी आमचं घर बांधलं आणि त्यात लपलेली आई वडिलांची आठवण हृदयात कायम राहिली. आमचा फ्लॅट चौथ्या माळ्यावर होता. त्याच माळ्यावर आणखीन चार फ्लॅट्स होते. सगळे 1 BHK म्हणजे तीन खोल्यांचा. आम्ही पाच जण, माझा भाऊ, वहिनी, त्यांची दोन मुलं, एक मुलगा आणि एक मुलगी आणि मी देखील त्या छोट्याशा फ्लॅटमध्ये राहायची. सकाळी उठल्यावर मी घराची साफसफाई करायची. झाडू, फरशी, भाजी चिरणे और पीठ मळणे हे सगळं मी आवरून ठेवायची. तेव्हा माझी वहिनी शोभा देखील उठायची. तिला घरातील गर्दीचा कंटाळा होता, म्हणून ती उठल्यावर मी हॉलला लागून वर जाणाऱ्या सीड्यांवर जाऊन बसायचे. तिथे लोक लिफ्टने वर खाली जायचे, पण सीड्या रिकाम्या असायच्या, त्यामुळे मला बसायला जागा मिळायची. नाश्ता आणि जेवण वहिनीच करायची. मला पाहून तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र भाव असायचा. कदाचित माझे मोठे आणि जरा विचित्र दात पाहूनच तिला घृणा व्हायची. जेव्हा मी स्वयंपाक करायची तेव्हा मला स्वयंपाकघरात जायला परवानगी नव्हती. एकूणच दूरचा ढोल साजरा असा तिचा माझ्याशी संबंध होता. वहिनी सर्वांचे टिफिन तयार करून स्वतःच ती ही टिफिन घेऊन ड्युटीवर जायची. ती निघून गेल्यावरच मी स्वयंपाकघरात जायचे. काहीही उरलेलं असलं तर खायचे आणि नंतर पुन्हा किचनची साफसफाई करून भांडी कपडे धुवायचे आणि दुपारी शांतपणे TV पाहायचे. काळाच्या ओघात माझी भाची स्नेहा मोठी झाली आणि तिचं लग्नही झालं. आता त्या आठवणींमध्येच राहायचं.
जणू पाण्यातल्या चंद्राच्या प्रतिबिंबासारखं. काही लोकांचं मन म्हणजे खरोखरच विचित्र असतं ना. माझी बेचारी भाची जी एक वेळ आयुष्यभराचं सुख शोधत होती, तीच अचानक दुःखाच्या गर्तेत अडकली. तिला चांगल्या पद्धतीने सांभाळणारे भेटलेच नाही. शेवटी ती परत आपल्या आई वडिलांच्या घरी आली. काही दिवसातच तिचा घटस्फोट झाला. तिला बघून माझं मन आतून तुटत होतं. तिचं दुःख माझ्या मनाचं पारावरून वाहत होतं. आता ती घरातच राहायला लागली होती. आम्ही दोघी दुपारी एकत्र टीव्ही बघायचो. ती दिवाणावर बसायची आणि मी खाली जमिनीवर. पण तिला माझं अस्तित्व खटकत नव्हतं. तिच्या डोळ्यात माझ्यासाठी घृणेचा लवलेश नव्हता. वहिनीच्या सुट्टीच्या दिवशी मी घरातलं सगळं काम आवरून शांतपणे शिड्यांवर जाऊन बसायची. इतर दिवसात पायऱ्यांवर बसायला काहीच त्रास नव्हता, पण पावसाळ्यात मात्र पाण्यामुळे शिड्यांवर बसणं कठीण होतं. असेच दिवस निघून जात होते आणि एक दिवस आमच्या समोरच्या फ्लॅटमध्ये गोखले कुटुंब राहण्यासाठी आलं. गोखले वहिनी आणि माझी वहिनी कधी कधी बोलायच्या. लिफ्टने वर खाली येताना जेव्हा त्यांना मी शिड्यांवर बसलेली दिसायची, तेव्हा गोखले वहिनी हळूच माझ्या तब्येतीची चौकशी करायची. मी मात्र फारसं बोलायची नाही. माझे होठ जास्त न हलवता त्यांच्यासमोर हलकसं हसत होते. कारण मला वाटायचं, कोण जाणे माझ्या दातांमुळे कुणाचं मन खट्टू होईल. म्हणूनच मी कधीही त्यांच्याबरोबर जास्त मन मोकळेपणाने बोलली नाही. त्यामुळे हळूहळू त्यांनीही मला विचारणं सोडून दिलं. पण समोरासमोर आल्यानंतर त्या हलकसं हसून जायच्या. माझ्या वहिनी मला नेहमी म्हणत असे की तुझे दात खूप घाणेरडे दिसतात आणि त्यामुळेच मी विचार करायची, जसं वहिनीला माझ्या दातांबद्दल घृणा वाटते तसंच इतरांनाही वाटत असेल. याच कारणामुळे मी हळूहळू बोलणं आणि माणसांसमोर हसणं अगदीच सोडलं होतं. एक दिवस वहिनींना सुट्टी होती आणि त्यांनी प्रेमाने गरमागरम भजी बनवली. एका प्लेटमध्ये भजी भरून त्यांनी मला गोखले वहिनींच्या घरी देऊन यायला सांगितलं. मी लाजत लाजत तिथे गेले आणि गोखले वहिनींनी मला आतमध्ये बोलावलं आणि बसायला सांगितलं. मी थोडं संकोचित मनाने बसले. गोखले वहिनी म्हणाल्या, तू त्यांच्याकडे काम करतेस का? मी हलकं हसत तोंडावर हात धरून उत्तर दिलं, नाही, हे माझ्या भावाचं घर आहे, मी इथंच राहते. त्यांच्या चेहऱ्यावर एक आश्चर्याचं भाव उमटलं आणि त्यांनी परत विचारलं, काय, तू खरंच त्यांची बहीण आहेस? मी पुन्हा हो म्हणाले आणि त्याच क्षणी त्या शांत झाल्या.
त्यांना पाहून मी आतून लाजेने अगदी तळमळत होते. त्यांना वाटलं की मी घरकाम करणारी आहे. त्यांनी मला चहा दिला. चहा पिल्यानंतर मी तिथे थोडा वेळ बसले आणि परत घरी आले. त्या दिवशी आमच्यात फार कमी बोलणं झालं, पण त्यांच्या साधेपणातच मला त्यांचं मन जडलं. कधी कधी माणसांची साधी विचारपूस सुद्धा अंतःकरणातील एक वेगळीच ओळख निर्माण करते. त्या दिवशीच्या गप्पांनी जणू काही माझ्या मनात एक नवीन भावना पेरली गेली होती. त्या दिवशीपासून मला गोखले वहिनींबरोबर पुन्हा पुन्हा बोलायचं मन करू लागलं. मी माझ्या दातांची काळजी घेऊ लागले. मी रोज चोखंदळपणे ब्रश करायला लागले. एक दुपार अशीच आली जेव्हा वहिनी ड्युटीवर होत्या, मुकुंद शाळेत गेला होता आणि स्नेहा तिच्या मैत्रिणीच्या घरी गेली होती. मी धाडस करून गोखले वहिनींच्या दारावर टकटक केली. त्यांनी दार उघडलं. माझं मन घाबरलं होतं. चाचपडून मी पटकन विचारलं, तुम्ही कोणता शॅम्पू वापरता? तुमचे केस खूप छान आहेत. मला पण तोच शॅम्पू आणायचा आहे. त्यांना पाहताच माझ्या मनाला जे सुचले ते मी बोलून टाकले. त्यांनी हसून शॅम्पूचं नाव सांगितलं, पण खरं तर मला त्याची काहीच गरज नव्हती. मी ते नाव लगेच विसरले आणि काहीतरी बोलायचं म्हणून विचारलं, त्या दिवशी भजी छान झाली होती ना? त्यांनी हसतच उत्तर दिलं, हो, खूप छान. ये बस ना. त्या बोलता क्षणी मी पटकन आतमध्ये जाऊन खुर्चीवर बसले. मग मी अचानक बोलून गेले, स्नेहा म्हणत होती भज्यामध्ये मीठ कमी होतं. तेव्हा त्या म्हणाल्या, नाही, बरोबर होतं. तू पण खाल्ली असशील ना? नाही, भजी कमी पडली होती, अचानक माझ्या तोंडातून निघालं. त्यांनी मला एक क्षणभर बघितलं आणि मी माझी झेप मिटवण्यासाठी चुपचाप बसून राहिले आणि घरामध्ये असलेल्या आजूबाजूच्या सामानावर नजर फिरवू लागले. त्या परत म्हणाल्या, तू इतक्या उन्हाळ्यातही बाहेर संपूर्ण दुपार का बसतेस? त्यांच्या या प्रश्नावर मला हलकं हसायला वाटलं, पण न कळत मी रडू लागले. त्यांनी मला जवळ घेतलं आणि शांत केलं. थोडा वेळ तिथे बसून मी घरी परत आले. आता माझं मन त्यांच्याकडे जाण्याचा क्षणच शोधत होतं. त्यांना माझ्याबद्दल खूप काही जाणून घ्यायचं होतं आणि मीही त्यांना खूप काही सांगत होते. मी त्यांना सांगायचे की आम्ही आधी मागच्या चाळीत राहायचो. आता माझे आई वडील या जगात नाहीत. एकेकाळी माझी एक चांगली मैत्रीण होती. आम्ही एकत्र बाजारात जायचो, पिक्चर पाहायचो, भेळपुरी, वडापाव खायचो. माझी ती मैत्रीण खूप गरीब होती. तिच्या शिक्षणाचा सगळा खर्च माझी आईच करायची. माझ्या वडिलांचं किराणा मालाचं दुकान होतं.
माझ्या वडिलांचं हृदयविकाराने निधन झालं आणि त्यानंतर माझा भाऊ दुकान सांभाळू लागला. माझी मैत्रीण खूपच चांगली होती. ती माझ्या भावासोबत बाजारात जायची आणि दुकानासाठी मालाचा भाव कमी जास्त करून करून सामान खरेदी करायची. 12वीनंतर आम्ही दोघींनी नर्सिंगची ट्रेनिंग घ्यायला सुरुवात केली. 3-4 महिनेच झाले होते आणि एके दिवशी माझ्या आईचंही हृदयविकाराने निधन झालं. मी आणि माझा भाऊ दोघेही अनाथ झालो होतो. माझी मैत्रीण आमची खूप काळजी घेत होती. एक दिवस तिने मला समजावलं, तू ट्रेनिंग सोडून घरात राहा. तुझ्या भावाच्या जेवणा खाण्याची सोय आणि घराची देखभाल करणं ट्रेनिंगपेक्षा अधिक महत्त्वाचं आहे. तिच्या या बोलण्याने माझ्या मनातली द्विधा संपली. मला असं वाटलं, मी घरात राहिले तर भावाला घराचं घरपण जाणवेल, नाहीतर तो आईच्या आठवणीत हरवून जाईल. मी नर्सिंगची ट्रेनिंग सोडली आणि काही दिवसांनी माझ्या भावाने लग्न केलं. गोखले वहिनींनी मला विचारलं, तू लग्न का नाही केलंस? मी मंद हसून उत्तर दिलं, नाही केलं. सुरुवातीला माझ्यासाठी अनेक स्थळ सांगून आले, पण भावाला आणि वहिनीला कोणताच मुलगा पसंत पडला नव्हता आणि जे मला आवडत होते त्यांना मी पसंत नव्हते. हळूहळू लग्नाच्या गोष्टी थांबल्या. मी काही एवढी सुंदर नव्हते की माझ्यासाठी मुलांच्या रांगा लागतील. एवढं बोलून मी हसले तेव्हा गोखले वहिनी म्हणाल्या, कोण म्हणालं की तू सुंदर नाहीस? तू अजूनही खूप सुंदर आहेस, फक्त नीट राहत नाहीस. अगोदर पण अशीच राहत असशील ना? आता तूच बघ, इतका लांबट सैलसा कुर्ता घातलाय, गळ्यात कुठल्याही रंगाची ओढणी अडकवतेस. तू वाईट वाटून घेऊ नकोस, पण तू जर नीट राहिलीस तर अजूनही सुंदर आहेस. होय, पण वहिनींचे कपडे मोठे आणि ढिले आहेत. तेव्हा गोखले वहिनी म्हणाल्या, तू तुझ्या मापाची कपडे शिवून घे ना. पण टेलर खूप पैसे मागतो. वहिनी म्हणतात एवढ्या पैशात तर नवीन कुर्ता शिवून मिळेल. तेव्हा गोखले वहिनी म्हणाल्या, मग नवीन शिवून घेत जा. आणि तू बोलताना जो तोंडावर हात ठेवतेस ही पण तुझी जुनी सवय असेल. हो, माझे दात खूपच मोठे आणि घाण आहेत, मी नजर खाली करून म्हणाली. तेव्हा गोखले वहिनी म्हणाल्या, तुझ्या दातात काहीही दोष नाही. तुझे दात नाही इतके मोठे आहेत आणि नाही घाण आहेत. तुझ्या मापाचे कपडे घालत जा आणि बोलताना तोंडावर हात ठेवण्याची गरज नाही. तुझ्यामध्ये काहीही कमी नाही. स्वतःला कमी लेखू नकोस. असं सांगून त्यांनी मला शांत केलं. त्या दिवशी मला पहिल्यांदा जाणवलं की त्या खरं बोलत आहेत.
मला माझ्या मापाचे कपडे घालायला हवीत. काही वेळ शांत बसून मी त्यांना सांगितलं, जेव्हा माझी मैत्रीण होती तेव्हा मी तिच्याबरोबर जाऊन माझ्या मापाचे कपडे घेत होते. तिची निवड खूप चांगली होती आणि त्यावेळी माझ्याकडे पण पैसे होते. तेव्हा गोखले वहिनी म्हणाल्या, तुझी मैत्रीण आता कुठे असते? तिचं या शहरात आहे का? होय, पण ती कधी भेटायला येत नाही. मी हळू आवाजात म्हणाले, तिचं लग्न झालं असेल ना? गोखले वहिनींनी पुन्हा विचारलं. होय, लग्नानंतर अनेक जबाबदाऱ्या येतात, त्यामुळे ती तुला भेटायला येत नसेल. पण एकदा तिला भेट, मग परत भेटण्याचा सिलसिला चालू राहील आणि तुला पण बरं वाटेल. त्यांनी सुचवलं, तुला एकटं जाणं कठीण वाटत असेल तर तुझ्या भाचीला किंवा वहिनींना घेऊन जा. गोखले वहिनींनी पुन्हा सुचवलं. त्यावेळी मला खूपच शांत बसायचं होतं, पण मनात एक अनवट विचार रेंगाळत होता. मी फक्त हळूच म्हणाले, माझी वहिनी माझी मैत्रीण होती. हे ऐकून गोखले वहिनी मोठ्याने काय म्हणून आश्चर्यचकित झाल्या होत्या. मग भरपूर वेळ आणि दोघेही शांत बसून होतो आणि त्या गप्पांच्या पातळीला गाठून मी घरी परतले. पुढील काही महिन्यांमध्ये सर्व काही सुरळीतच राहिलं. तास गणतेचे वळण घेत नगरपालिकेने आमच्या चाळीला तोडून टाकलं आणि त्या जागेवर अपार्टमेंट उभारण्यास सुरुवात केली. आमच्या एका खोलीच्या बदल्यात माझ्या भावाला 2 फ्लॅट मिळणार होते. एक दिवस जेव्हा माझ्या घरात कोणीही नव्हते, गोखले वहिनीने मला त्यांच्या घरी बोलावलं. त्यांच्याच घरात एक प्रबळ स्त्री होती. गोखले वहिनी म्हणाल्या की त्या एका संस्थेच्या अध्यक्ष आहेत आणि संस्थेच्या अध्यक्षतेखाली महिलांच्या हितासाठी काम केले जातात. त्या स्त्रीने मला माझ्या वडिलांचं नाव, चाळचा पत्ता आणि नंबर विचारला. मी त्यांना सांगितलं, पण मनात विचार आलं, चाळ पडलेली आहे तर ह्या पत्त्याचा काय उपयोग? गोखले वहिनींनी मला सांगितलं की याबद्दल कोणाजवळ चर्चा करू नकोस. तिच्या या शब्दांनी मला खूप जवळीक वाटली आणि मी ती गोष्ट कुणासमोर उघड केली नाही. एक महिन्याने महानगरपालिकेकडून एक नोटीस आली, जी वाचून माझा भाऊ चिंतेत पडला. मी पायऱ्यांवर बाहेर बसून पाहत होते आणि तो वहिनींशी बोलत होता की मी खोलीचा एकटा वारस नाही आहे. कोणीतरी तक्रार केली आहे आणि आता तपासणी होईल. वहिनीने त्या पेपरला अनेक वेळा वाचून पाहिलं. नंतरच्या काही दिवसात महानगरपालिकेचे कर्मचारी आमच्या घरी येत राहिले आणि माझा भाऊ वकिलांच्या ऑफिसात फेऱ्या मारत राहिला. माझ्या मनात एक धाकधूक होती की ही सर्व स्थिती त्या महिलेला पत्ता आणि नंबर सांगण्याशी संबंधित तर नाही ना? एक दिवस मी त्या गोखले वहिनींच्या घरी गेले आणि त्यांना सर्व हकीकत सांगितली आणि म्हणले की ही सगळी परिस्थिती त्या पत्त्यामुळे तर नाही ना? गोखले वहिनींनी काहीच उत्तर दिलं नाही. उलट त्यांनी विचारलं, तुला माहीत आहे ना ती तुझ्या वडिलांची खोली आहे? त्यांच्या प्रश्नांच्या उत्तराने एक उष्णता माझ्या हृदयात पसरली. काळजी आणि स्नेहाच्या फुलांनी सजलेल्या गोखले वहिनींच्या शब्दांचा गोडवा आणि गुपिताने भरलेले ते क्षण असा विचार करून मी आपल्या संसाराच्या डोळ्यातून त्या लहानपणाच्या गोष्टींची आठवण करत राहिले. तुला त्यात हिस्सा नको का? गोखले वहिनींनी विचारले. त्यांचा हा प्रश्न मनाच्या गाभ्यात झिरपून गेला. हिस्सा? काय करू मी हिस्सा घेऊन? मी तर इथेच राहते. तेव्हा त्या म्हणाल्या, पायऱ्यांवर बसून दुसऱ्याचे कपडे घालून उरलस उरलेला खाऊन आणि कधी काही मिळालं नाही तर संतोष करून. त्यांच्या बोलण्याच्या आवेशाने मी अक्षरशः त्यांच्याकडे बघत राहिले. काय नातं आहे त्यांचं माझ्याशी, तरीही किती आपलंपण वाटतं. काही वेळाने त्या शांत झाल्या. माझ्या खांद्यावर हात ठेवून म्हणाल्या, 4 खोल्यांच्या बदल्यात 2 फ्लॅट मिळत आहेत. त्यातला एक तुला मिळाला तरी काहीच वाईट नाही. तुला वाटत नाही तू पण तुझ्या स्वतःच्या घरात आरामात दुपार घालवावी? तेव्हा मी हो म्हणून मान हलवली. पण हो, प्रॉपर्टीच्या कोणत्याही कागदावर सही करू नको. जर काही गरज वाटली तर सरळ सांगून टाक की तुला पण वडिलांच्या संपत्तीमध्ये हिस्सा हवा आहे. समजलं ना तुला मला काय बोलायचं आहे? मी फक्त हो म्हणून मान डोलावली, पण मला पूर्णपणे काहीच समजलं नव्हतं. माझ्या बुद्धीने कधी असा विचारच केला नव्हता. हे माझ्या भावाचं घर आहे. मी त्याच्याबरोबर राहते आणि असंच राहायचं आहे. या व्यतिरिक्त मी कधी जास्त विचारच केला नव्हता. पण त्या शब्दांनी माझ्या कानात एक धडकी भरली. माझा हक्क ही कल्पना दिवसेंदिवस माझ्या मनात गुंजत राहिली. मी जिन्याच्या पायऱ्यांवर बसून विचार करत होते. माझा हक्क, मी वहिनींचे कपडे घालते. माझा हक्क, मी खुर्चीवर किंवा पलंगावर बसू शकत नाही. माझा हक्क. आणि स्वयंपाकघरात भजी आणि समोसे बनत असताना फक्त मन मारत होते. मग माझा हक्क कुठे आहे? या शब्दांनी माझ्या मनावर वार केले. आता मला पण वाटू लागलं की मी एक फ्लॅट मला मिळावा. दादा आणि वहिनी सतत अंदाज लावत होते की तक्रार करणारी व्यक्ती बिल्डिंगमधली किंवा एखादा नातेवाईक आहे. एक दिवस माझ्या भावाने माझ्यासमोर एक पेपर ठेवून म्हणाला, या ठिकाणी सही कर. मला गोखले वहिनींचं बोलणं आठवलं. मी विचारलं, काय आहे हे? माझी सही का हवी आहे? तेव्हा दादा म्हणाला, रूमचे पेपर आहेत. दोन्ही फ्लॅट माझ्या नावावर करायचे आहेत. माझ्या भावाला विश्वास होता की मी त्यांच्या बोलण्यावरून सही करेल, पण मी सही करण्यास नकार दिला. तेव्हा तो ओरडू लागला, काय, तू सही करणार नाहीस का?
कारण मलाही माझी वाटणी हवी आहे. गोखले वहिनींनी सुचवलेल्या शब्दातच मी उत्तर दिलं. माझ्या भावाचा चेहरा करंट लागल्यासारखा झाला होता. तो म्हणाला, तर तू तक्रार केली आहेस? नाही, मी काहीही केलेलं नाही, पण मला माझा हिस्सा हवा आहे. एवढे वर्षे भावापुढे गप्प राहून होते आणि जेव्हा मी बोलले ते सरळ माझा हिस्सा मागितला. त्याने एक जोरात धक्का दिला, त्यामुळे मी फरशीवर पडले. तो ओरडत होता, किती वर्षांपासून मी तुला सांभाळत आहे, तू माझे उपकार मानण्याऐवजी मला हिस्सा मागत आहेस. आई बाबा जाऊन 25 वर्षे झाले आहेत. मी जर तुला सांभाळलं नसतं तर रस्त्यावर भीक मागावं लागलं असतं. त्यावेळी तुझं डोकं एवढं चाललं नाही आणि आता हिस्सा मागत आहेस. तो ओरडत होता आणि मी फरशीवर बेशुद्ध होऊन पडले होते. लागल्यामुळे नाही तर मनावर झालेल्या घावामुळे अंगातलं सगळं अवसान निघून गेलं होतं. मी स्वतः उठू शकेल असं वाटत नव्हतं. मुकुंद आणि नेहा घरामध्येच होते. मुकुंदकडून तर अपेक्षा करू शकत नव्हते, पण कदाचित स्नेहा येईल असा विचार करत होते, पण तीही आली नाही. मी हताश होऊन स्वतःच उठले. भाऊ अजूनही ओरडत होता. मी शांत राहिले, पण सही केली नाही. पुढील काही दिवस वहिनी आणि दादाने अनेक प्रकारे मला समजावण्याचा प्रयत्न केला. प्रेमाने, लालचाने, शक्तीने फटकारून, पण मी अजिबात हलले नाही. गोखले वहिनींच्या शब्दामध्ये मला अधिक विश्वास वाटत होता. एक दिवस भावाचे धैर्य संपले. त्याने मला खूप शिव्या दिल्या, हात उचलला आणि शेवटी मला घरातून बाहेर काढले. 2 अपार्टमेंट सोडून मी दूरच्या नात्यातील मावशीच्या घरी गेली. मावशी म्हणाली, मी तुमच्या भांडणात पडणार नाही, पण तू कितीही दिवस राहू शकतेस. मी मावशीच्या घरी राहू लागले. दादा कोर्टात हे सिद्ध करू शकला नाही की तो माझ्या वडिलांचा एकुलता एक मुलगा आहे आणि मी माझा हिस्सा सोडण्यास तयार नव्हते. याच प्रकारे 2 फ्लॅट्समधून एक फ्लॅट माझ्या नावावर होण्याची प्रक्रिया सुरू झाली. त्यासाठी 1 वर्षाचा वेळ बाकी होता. मी मावशीच्या घरात राहायला लागले. मावशीने एका जवळच्या किराणा दुकानात माझ्यासाठी काम बघितलं. मावशीला एक मुलगी होती जी आपल्या सासरच्या घरात राहायची. मी माझ्या कमाईतील काही पैसे मावशीला देत होते आणि घरातील कामेही सांभाळत होते. त्यामुळे मी मावशीवर कोणत्याही प्रकारे भार बनले नव्हते. आता मन मोकळा श्वास घेत होते आणि मनाशी गोखले वहिनींना धन्यवाद देत होते. कधी कधी मला त्यांना भेटायची इच्छा होत होती, परंतु त्यांच्या घरी जाऊन भेटल्यावर माझ्या भावाला शंका येईल. त्यामुळे कधी कधी रस्त्यात जाताना भेटणं होत असे, तेव्हा मला खूप आनंद होत होता. मावशीच्या घरात राहत असताना म्हाडा ऑफिसमध्ये मावशीच्या पत्त्यावरून एक पत्रिका आली. त्यात फ्लॅट पूर्ण होण्याची माहिती होती आणि मला म्हाडा ऑफिसमध्ये बोलावले होते. मी मावशीला सोबत घेऊन तिकडे गेले. माझा भाऊही तिथे उपस्थित होता. त्याला पाहून मला एक क्षणासाठी आनंद झाला, परंतु त्याने माझ्याकडे रागाने बघितले.
आणि आपली नजरे दुसरीकडे वळवली. तो मावशी बरोबरही बोलला नाही. त्यामुळे मला खूप दुःख झाले. मी विचार करू लागले, काय करू हा फ्लॅट घेऊन जर माझा भाऊ माझा राहिला नाही. पण ही भावना तात्पुरती होती. लवकरच मला गोखले वहिनींचे शब्द आणि भावाचं वागणं आठवलं. मी पण तोंड फिरवलं आणि फ्लॅटचा पेपर आणि चावी घेऊन मी परत आले. मावशीने माझ्यासाठी एक शेगडी, काही आवश्यक भांडे, थोडंसं रेशन विकत घेतलं. हे सर्व सामान घेऊन मी माझ्या नवीन घरात गृहस्थीची तयारी करू लागले. मी अजून किराणाच्या दुकानावरच काम करत होते आणि प्रत्येक दिवशी मावशीच्या घरी जाऊन त्यांना भेटत होते. माझ्याकडे सर्व काही होते, पैसे, घर, सुख, शांती. तरीही काही वेळा माझ्या भावाची आणि त्यांच्या मुलांची खूप आठवण येत असे. कधी कधी रस्त्यात मुकुंद किंवा स्नेहा मला भेटतात, परंतु मला पाहून ते लगेचच आपला मार्ग बदलतात किंवा तोंड फिरवून निघून जात असे. जणू काही मी त्यांना दिसतच नाही. आणि हे ज्या दिवशी घडत असे त्या दिवशी मी मावशीकडे जाऊन तासनतास रडत असे. आता तर मी नोकरीही सोडली होती आणि घरात पेईंग गेस्ट ठेवल्या 3 मुली आहेत आणि त्यांचं जेवण मी बनवून देते. इतके पैसे मिळतात की माझं जीवन आरामात चालते. माझ्या मृत्यूनंतर या फ्लॅटचे काय होईल हे मावशीला ही चिंता होती. गप्पा गोष्टी करताना कधी कधी त्या म्हणत होत्या, मुकुंदच्या नावावर वसीयत कर. पण मी म्हटलं, मुकुंदच्या नावावर नाही, स्नेहाच्या नावावर वसीयत केली आहे. ती घटस्फोट घेऊन माहेरी राहते. तिची अवस्था माझ्यासारखी होऊ नये म्हणून. अखेर तिला एकच भाऊ आहे म्हणून काळजी वाटते की भविष्यात तिची परिस्थिती माझ्यासारखीच व्हायला नको. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि प्लीज आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.